हे dhananjay munde जातीय तेढ निर्माण करायला लागला राज्यात जाणून बुजून, कारण टोळ्या तो पाळतो, गुंड खंडाने वसुल्या करणारे तो पाळतोय आणि नावं दुसऱ्याला ठेवायला लागलाय, जातीवादी दुसऱ्याला समजायला लागलाय.
ओबीसी नेते जे आहेत ते आता करतायत. लढाई आता आरक्षणाची राहिली नाही असाही आरोप ओबीसी नेते करतायत.
अरे आरक्षणाचीच आहे ही लढाई, आरक्षणाचीच आहे. आरक्षणाची लढाई कमी कधीच होणार नाही. आमच्या लेकराच्या हातातोंडाला आलेला घास आहे, त्याच्यासाठी 25 जानेवारीला आमरण उपोषण आहे सामूहिक, ते होणार आहे, ते आंदोलनाचे. पण तुम्ही लोकच मारून टाकायला लागले तर बोलायचं नाही का? त्याच्या जातीचा संबंध आला कुठं? त्याच्या जातीचा संबंधाचा काय संबंध? हे काय आहे? हे dhananjay munde जातीय तेढ निर्माण करायला लागला राज्यात जाणून बुजून, कारण टोळ्या तो पाळतो, गुंड खंडाने वसुल्या करणारे तो पाळतोय आणि नावं दुसऱ्याला ठेवायला लागलाय, जातीवादी दुसऱ्याला समजायला लागलाय. आता आंदोलनच का उभा करायला लागला dhananjay munde, फोन करायला लागला, परत ओबीसी नेत्याला फोन करून सांगतो माझ्याकडून उठा म्हणून बोला. जातीय तेढ ह्यो करायला लागलाय, कारण लोक याचे लोक मारून टाकणार आणि संयम आम्ही गुंडाला बोलायचं पण नाही आम्ही. वा, म्हणजे तुम्ही आमचे लोक मारू मारू टाकायला लागला तरी बोलायचं नाही. तुम्हाला आमच्याकडून धक्का सुद्धा लागत नाही कधी, तरी तुम्ही आमच्याच लोकांवरती दादागिरी करणार. हे कस काय सहन होणार आणि कस काय समाज सहन करील? मी गरिबासाठी लढणार आहे, मी हटणार नाहीये, मराठ्यांसाठी लढणार आहे. dhananjay munde यांनी आणि त्याच्या ते जे गुंड टोळ्या पाळल्या त्यांनी लोकांच्या पोरांचे हत्या करण्यासाठी, खंडण्या वसूल करायला, गुंडगिरी करायला, तर ती तत्परता त्यावेळेस संतोष देशमुखांचा खून झाला होता, त्यावेळेस ती तत्परता दाखवणं गरजेचं होतं. 2 दिवस त्या बिचाऱ्याचा मृतदेह पडून होता केजच्या हॉस्पिटलमध्ये, पडून होता, पडून अक्षरशः, आणि पूर्ण गाव मस्साजोग गाव हे रस्त्यावरती बसलेलं होतं. त्यावेळेस ही तत्परता दाखवायची ना. आम्ही ह्या dhananjay mundeला कधी बोललो का? 20-25 दिवसाच्या का लोटला आरोपी पकडायला, तरी पण आम्ही कधी बोललो नाही. परंतु त्याचे गुंड लोक हे त्या संतोष भैया देशमुखांच्या भावाला सुद्धा दादागिरी करायला लागले, धमकी द्यायला लागले, त्याला अरेरावी करायला लागले. तर मग त्याच्यावर बोलायचं नाही का? आमचे मुर्देच पडू द्यायचे का आम्ही? लोक मारूनच टाकू द्यायचे, गुंडाला बोलायचं नाही. जातीला बोललो का? कुठल्या धनगर जातीला, कुठल्या वंजारी जातीला, कुठल्या दलित मुस्लिम जातीला, गुंडाला बोलायचं नाही. म्हणजे सरकार असं सांगतं का की कापीत राहतो मी म्हणून गुंडाला बोलायचं नाही अजिबात? ही कुठली पद्धत? त्या संतोष भैया देशमुखांचं मंडळींना कसं जगायचं, त्या लेकरांना दोन दोन कसं जगायचं?
ती भाऊ वनवन फिरतोय इकडं तिकडं धनंजय देशमुख न्यायासाठी. हा, आज त्याला जर धमक्या यायला लागल्या तर एवढा मोठा समाज असून मायबापाच्या भूमिकेत समाज येणार नाही का? त्या लेकराला पाठिंबा नाही द्यायचा, पाठबळ नाही द्यायचं, गुंडाला पण बोलायचं नाही. ही कुठची पद्धत यांची? ही संघटित गुन्हेगारी, हे नेटवर्क टोळीचं प्रचंड मोठं उभा केलं यांनी. हे याचा नायनाट नाही झाला पाहिजे. आणि त्यांच्या जातीच्या लोकाला वाटत नाही का याचा नायनाट झाला पाहिजे? याच्यात ओबीसी मराठ्याचा संबंध काय? तुम्ही लोक कचाकच मारून टाकायला लागले, याच्यात वंजाऱ्याचा मराठ्याचा ओबीसीचा संबंध काय? तुमच्यावर वेळ आली की ओबीसी, तुमच्यावरची वेळ गेली की फक्त तुमचेच. ही कुठली पद्धती? म्हणजे खुनं होऊन बोलायचं नाही, मग तर अवघड झालं.
जर तुम्ही अजूनही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते लगेच सबस्क्राईब करा.